पारू 4 ऑक्टोबर भागामध्ये पारू आदित्यकडे जाते. तो गॅलरीमध्ये शांत उभा असतो. पारू त्याच्याकडे जाते. आदित्य म्हणतो, दिशा आणि प्रीतमचं लग्न झालं ना, मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. पारू म्हणते, आदित्य सर, काही बी झालं ना, दिशासोबत प्रीतम सरांचं लग्न आपल्याला थांबवायलाच पाहिजे. तुम्हाला काही सुचतं का? आदित्य म्हणतो, दिशाविरुद्ध आपल्याला पुरावे गोळा केले पाहिजे. मी पुरावे गोळा करतो, पण तू एक काम कर, अहिल्या आणि आबासाहेबांमध्ये नक्की काय घडलं हे शोधून काढ. पारू म्हणते, अहो काय बोलताय तुम्ही, हे मला कसं जमणार? तो म्हणतो, अगं तुला नक्की जमणार. पारू, त्यांच्यामध्ये काय घडलं ह्या जर गोष्टी कळाल्या ना, सगळ्या गोष्टी सोप्या होतील. आणि मला खात्री आहे आईची काही चूक नसणार, पण सत्य आपल्याला जाणून घ्यावंच लागणार. ती म्हणते, अहो हा लई मोठा गोंधळ आहे. आदित्य म्हणतो, प्रिया आणि प्रीतमला एकत्र जर आणायचं असेल तर हा गोंधळ आपल्याला सोडावाच लागणार. पण पारू, प्रीतम बोलला होता दिशाचं कुणावर तरी प्रेम आहे. आता पारूला आठवतं, दिशा बोललेली असते, मिहीर तू माझं पहिलं प्रेम आहे, मी तुला विसरेल का? आणि दोघंही एकमेकाला मिठी मारतात. पारू म्हणते, सर मी पण बघितलं होतं. आदित्य म्हणतो, प्रीतम ओरडून ओरडून सांगत होता, पण मी त्याचं ऐकलंच नाही, भाऊ म्हणून मी हारलो. पारू म्हणते, यामध्ये तुमची काय चूक, परिस्थितीच अशी होती. आदित्य म्हणतो, पारू तुझा आता मी दिशाचं भांडं फोडूनच राहणार. मीरा, दिशा आणि तिचे बाबा एका रूममध्ये असतात. तिचे बाबा पत्ते बघत म्हणतात, चला आता डाव मांडायला काही हरकत नाही. दिशा पत्ते फेकत म्हणते, फालतूगिरी बंद करा तुमची. मीरा म्हणते, एक तर लग्न होईपर्यंत मला चैन पडणार नाही आणि तुमचं काय चाललं हो? एक तर तो मुलगा माझ्या प्रिन्सेससाठी सूट होत नाही, किती वेंदळा येतो, कुठूनही तो अहिल्याचा मुलगा वाटत नाही. दिशा म्हणते, कधी आणला कसलं पडलेलंच नसतंय. मम्मा मला खूप भीती वाटते, इनसिक्युअर फील होते. मीरा म्हणते, का बेबी? दिशा म्हणते, मला फील होते ती मोलकरीण नक्कीच काहीतरी करणार. तेवढ्यात दामिनी पळत येते आणि म्हणते, दिशा मला विचार मी कुठून आले. दिशा म्हणते, कुठून आली सांग. दिशा म्हणते, अगं मी त्या चोंबड्या पारूचा फोन ऐकून आले, तिने ना प्रियाला फोन केला होता. दिशा मीराला म्हणते, सी. मीरा म्हणते, दिशाला पण असंच वाटत होतं. दिशा बोलते, मला आता खात्री पटली. दामिनी चुटकी वाजवत म्हणते, पटली ना खात्री? दिशा मला असं वाटतं त्यांच्यात अजून काहीतरी शिस्त आहे, ते काय आहे ना मी बघून येते, पण तू विसरू नको हां. दिशा म्हणते, thank you. Damini हळूच म्हणते, लक्षात ठेवून तरी काय करणार आहे, हिच्याच लग्नाचे 12 वाजले, आता बघूया हिचं लग्न होतं की नाही. ती निघून जाते. मीरा म्हणते, पारू तू कितीही प्लॅन कर, पण माझी दिशा तुझे सगळे प्लॅन फ्लॉप करणार.
दिशा म्हणते, ती मोलकरीण काही केले शांत बसेना. त्या दिवशी तिने मला मिहीरसोबत बघितलं. मीरा म्हणते, दिशा, तू मिहीरसोबत काय करत होती आणि तू इथे आला होता? इथे का आला होता? ती आता एवढी बोलायला लागते. दिशा ओरडून म्हणते, मम्मा चिल, त्याला कुणीही बघितलेलं नाही आहे. ह्या पारूचा ना लवकरात लवकर बंदोबस्त करावा लागणार आहे. आईला श्रीकांतला सांगत असते, मी आता समज देऊन आले, पण अरे ते आता काय लहान आहे का? 2 दिवसांनी लग्न होणार आहे आणि लग्नाआधी एकमेकावर विश्वास नसेल तर काय अर्थ आहे या लग्नाला? श्रीकांत म्हणतो, दोघांच्या आयुष्याची सुरुवात अशी झाली तर काय होणार आयुष्यभर? आदित्य येतो म्हणतो, आई मी ऑफिसला जाऊन येतो. आईला म्हणते, ठीक आहे, खूप दिवसानंतर जातो तर सगळ्या ऑफिसचा एक आढावा घेऊन ये. तेवढ्यात दिशा पळत येते आणि त्याला अडवत म्हणते, आदित्य काय करतोस तू? तर तो काय करतो म्हणजे ऑफिसला चाललो. आणि तू एवढी का शॉक झाली? दिशा म्हणते, मी नाही. ती म्हणते, अरे आज आपल्या घरात लग्न होतं ना, तू गेला असता का ऑफिसला? नाही ना, मग थांब ना घरी, ये ना आपण सगळेच बसूया. मीरा म्हणते, येस येस प्लीज. आदित्य रागात म्हणतो, थांबलो असतो पण लग्न आहे का आज? नाही ना, 2 दिवसांनी ये ना तेव्हा थांबतो. आई येतो मी. आईला म्हणते, हो हो. दिशा म्हणते, ठीक आहे, तू काही दिवस नव्हता ना, सगळं काम मी केलं, तर मी येते आणि तुला सगळं एक्सप्लेन करते. आदित्य रागात म्हणतो, गरज नाही आहे, मी आधीपासून बघतोय, मी बघेल. दिशा म्हणते, तरी पण मी येते. तेवढ्यात पारू म्हणते, थांबा दिशा मॅडम, कुठे चाललात तुम्ही? दिशा म्हणते, पारू कुणी बाहेर जात असेल तर असं अडवायचं नसतं, तुला एवढे बेसिक कळत नाही. पारू म्हणते, माफ करा दिशा मॅडम, ते तुम्हाला हळद लागली ना आणि अंगाने बाहेर पडायचं नसतं असं म्हणतात. आईला म्हणते, दिशा पारूचं बरोबर आहे, ती आता बरंच काय बोलते. आदित्य म्हणतो, आई मी येतो. तो पारूकडे बघून स्माईल करतो आणि निघून जातो. आईला म्हणते, दिशा ये. आता दिशाला पारूचा खूप राग येतो. एका ठिकाणी कन्स्ट्रक्शन चालू असतं. आदित्य जातो. एक जण म्हणतो, कोण आहात तुम्ही आणि इथे कशाला आलात? आदित्य म्हणतो, अच्छा तुम्ही कोण? तर तुम्ही मॅनेजर. आता आदित्य विचारतो, आधीचे मॅनेजर? तो असं म्हणतो, त्यांचं वय झाल्यामुळे दिशा मॅडमनी काढून टाकलं. आदित्य म्हणतो, आता त्याच दिशा मॅडमने तुम्हाला पण कामावरून काढलं आणि इथे मॅनेजर म्हणून मला ठेवलं आहे. तो म्हणतो, कसं शक्य आहे? आदित्य म्हणतो, त्यांना फोन करून विचारा आणि फोन स्पीकरवर टाका. तो म्हणतो, दिशा मॅडम तुम्हाला कामावरून काढलं का? इथे नवीन मॅनेजर आले. दिशा म्हणते, मूर्ख आहेस का? कोण मॅनेजर? आदित्य म्हणतो, दिशा मी बोलतोय. ती घाबरून म्हणते, आदित्य तू? तो म्हणतो, बाय the way, माझ्या ऑफिसमध्ये माझ्या नावाचा बोर्ड काढून तू तुझ्या नावाचा बोर्ड लावलास, मग इथे आपली साईट चालू आहे, तिथे मला मॅनेजर म्हणून अपॉइंट करशील का? दिशा म्हणते, तू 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 नव्हता ना, त्यामुळे मी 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 इन्चार्ज म्हणून माझ्या नावाचा बोर्ड लावला, पण आता तू परत आला ना, तुझं केबिन घेऊन टाक. आदित्य हसून म्हणतो, घेऊन टाक, तू माझीच केबिन मलाच परत देणार आहेस? आणि काय गं, तू कुणाला विचारून चेंजेस केले? ह्या कंपनीमध्ये चेंजेस करायचे अधिकार फक्त आईला आहे. तू केलेले सगळे बदल मी कॅन्सल करतोय. आणि मारुतीला म्हणतो, मामा पहिल्या मॅनेजरला पुन्हा अपॉइंट करा. श्रीकांत आणि अहिल्या लग्नाबद्दल बोलत असतात. तेवढ्यात पारू येते. अहिल्या म्हणते, पारू, तिकडे काम झालं ना? ती नाही दिवी आई, तिकडे ना एका माणसाने खूप अडचण केली आणि गावातले लोक मानतात त्यांना आणि त्याच माणसाने प्रीतम सरांचं स्वप्न पूर्ण होण्यात आडकाठी आणली. अहिल्या म्हणते, म्हणूनच प्रीतमचा चेहरा पडला. पण आदित्य होता ना तिकडे? पारू म्हणते, दिव्याई, त्या माणसाने आदित्य सर आणि प्रीतम सरांचा लई अपमान केला. श्रीकांत म्हणतो, अरे मला सांगायचं ना, मी काहीतरी केलं असतं. आईला रागात उठत म्हणते, कुणाची हिंमत माझ्या मुलांचा अपमान करायची? तू फक्त नाव सांग. पारू म्हणते, सयाजीराव भोसले. आता आईला आणि श्रीकांत चांगले शॉक होतात. पारू म्हणते, त्यांना श्रीमंत माणसाचा लय राग आहे. काय तर म्हणे त्यांची बहीण त्यांना सोडून गेली, तेव्हापासून तिचा राग सगळ्यांवर काढतात. लय वाईट माणूस आहे तो. माणसाशी कसं वागावं, कसं बोलावं त्याला अजिबात कळत नाही. आदित्य सर आणि प्रीतम सर श्रीमंत कळाल्यानंतर ते त्यांना लई वाईट साईड बोलले. आता तुम्हीच सांगा दिव्याई, अशा माणसासोबत कुणी राहील का? मला असं वाटतं त्यांच्या अशा वागण्यामुळे त्यांची बहीण त्यांना सोडून गेली. लय विकृत माणूस आहे. आता आईला रागात उठते आणि पारूच्या दोन तीन कानाखाली देते. श्रीकांत म्हणतो, आईल्या. आईला म्हणते, खबरदार, त्यांच्याविषयी एक वाईट शब्द बोलली तरी. निघ इथून. पारू बाहेर जाऊन म्हणते, हे तर कळालं, दिव्याईचं त्यांच्या भावावर लय प्रेम आहे. ती किचनमध्ये जाते आणि गालावर हात ठेवते. दामिनी म्हणते, काय गं, तुला पण पडली का? दिशा म्हणते, हिची लायकीच ती आहे. काय गं, तुझ्या बॉससोबत 4 दिवस खोलीत काय झोपली? तो तर तुझी भाषा बोलायला लागला. तुझ्या सांगण्यावरून तो ऑफिसला गेला ना? पण तेवढ्या तिचा फोन असतो. ती बाहेर जाऊन म्हणते, मीर, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? माझं लग्न होईपर्यंत मला फोन करायचा नाही. तो म्हणते, दिशा, तुझा हा माज ना मला नाही दाखवायचा. आणि काय गं, लगेच रंग बदलले? मला कॉन्ट्रॅक्ट दिलं आणि ते कॅन्सल पण केलं. अगं, मी मार्केटमधून किती पैसे उचलले, मी पुरा बर्बाद होणार. आता दिशा शॉकून म्हणते, वेट वेट वेट, अरे मी नाही केलं हे सगळं, आदित्यने केलं. तर म्हणतो, ठीक आहे, आता जर आदित्य बॉस असेल तर मी त्याच्याकडे जातो आणि आपल्याबद्दल सगळं सांगतो, मग मला लगेच कॉन्ट्रॅक्ट मिळणार. मी तुझ्याकडे कशाला येऊ? ती ती मीर, मला फक्त 2 दिवस दे. तो तो 2 दिवस नाही, फक्त 24 तास, नाहीतर मी कॉन्ट्रॅक्टसाठी स्वतः आदित्यकडे जाणार. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.